जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील बस स्थानकाच्या बांधकामामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या वसाहतीत जाणारा रस्ता बंद झाल्याने वारंवार तालुका प्रशासनासह बस आगार प्रमुख यांच्याकडे तक्रारी देऊनही समस्या न सोडविल्या गेल्याने परिसरातील नागरिकांचा लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देत अक्कलकुवा नायब तहसीलदार यांना निवेदन दिले. नाही तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात नमूद केल्यानुसार नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा शहरातील बस स्थानक परिसराचे नूतनीकरण व विस्तारीकरण सुरू असल्याने त्यामुळे बस स्थानक परिसराला लागून असलेल्या मुन्शीफळी व श्रीरामनगर या भागातील रहिवाशांच्या वस्तीकडे जाण्याचा रस्ता या बांधकामामुळे बंद झाला असून या परिसरात जाण्यास नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच पूर्ण गावाला वळसा घालत त्यांच्या वसाहतीकडे मार्गक्रमण करावा लागत असल्याने त्यांच्या समस्या न सोडविल्यास परिसरातील नागरिकांनी लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा इशारा दिला आहे. त्या संदर्भातील निवेदन अक्कलकुवा नायब तहसीलदार अजित शिंत्रे यांना दिले आहे. या संदर्भातील निवेदनाची प्रत नंदुरबार जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांना देखील पाठविण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली आहे. निवेदनावर मुन्शीफळी व श्रीरामनगर परिसरातील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अक्कलकुवा येथील श्रीरामनगर रहिवासी आणि मुन्सीफळी आज आम्ही रस्ता आमचा रस्ता बंद झाल्यामुळे आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकण्यासाठी एक निवेदन दिलं आहे आज तहसील ऑफिसला. आणि या अगोदर पण आम्ही रस्ता आम्हाला करून मिळावा यासाठी आम्ही दोन तीन वेळा प्रशासनाला निवेदन दिलं होतं, तरी पण आजपर्यंत त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा पाठपुरावा झालेला नाही आहे. फक्त आम्हाला साहेबांनी लेखी आश्वासन आपलं तोंडी आश्वासन दिलं होतं साहेबांनी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना, यांचा रस्ता चालू करा, तुम्ही बंद करू शकणार बंद नाही करू शकत. तरी आज त्यांनी रस्ता पुन्हा बंद केला आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना ये ये जाण्यासाठी अडचण येत आहे. आता तर सुट्टी आहे, त्याच्यामुळे विद्यार्थी घरीच आहे, पण जे कर्मचारी आहे, जे व्यापारी आहे, रहिवासी आहे, त्यांना येण्या जाण्यासाठी एकतर गुजरात राज्यामधून यावं लागत आहे फिरून, नाहीतर मग नदीमधून ये जा करत आहे. ठीक आहे, नदी तर आता सुकलेली आहे, पण पुढच्या महिना पावसाळ्याचा आहे, नदी जर पाऊस पाणी राहिलं तर व्यक्ती कुठं ये जा करणार. आणि आता समजून घ्या, कोणी वयस्कर लोक आहे प्रत्येक घरात, कोणी आजारी पडलं तर त्याला तात्काळ दवाखान्यात पण नाही घेऊन जाऊ शकत, पाण्याची गाडी येत नाही आहे. अनेक समस्या आज निर्माण झाल्या आहे रस्ता बंद झाल्यामुळे. आणि आम्ही सगळे भरपूर चाळीस पन्नास घरं आहे आमच्या श्रीरामनगरमध्ये, मुन्सीफळीमध्ये पन्नास साठ घरं आहे, असे आम्ही एकूण सातशे आठशे मतदार आहोत. त्याच्यामुळे जर हा रस्ता चालू केला नाही तर आम्ही सर्व रहिवासी मतदानाला बहिष्कार करणार आहोत.